काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा.
विजय कसा असेल?
विजय हा एकदम मजबूत आणि जोरदार असेल. भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्या पक्षाचे जे उमेदवार उभे आहेत त्यामध्ये मीनाक्षीताई धांडे यांनी खूप मोठा विकास केलेला आहे आणि त्या विकासाच्या बदल्यात त्यांना खूप मोठं मताधिक्य मिळेल आणि ते शंभर टक्के विजय होतील असा आमचा निर्धार.
भाऊ, विरोधक समोर आहे.
विरोधक समोर असू द्या, आमचं काम बोलतं, नितीन भाऊंचं काम बोलतं, सरांची साथ आहे त्यांना, सर्वांची साथ आहे.
प्रचार करायचं उद्घाटन झालेलं आहे संजय भाऊंच्या हस्ते.
संजय भाऊंच्या हस्ते आज आमच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाले. प्रभागात आम्ही कामं केलेली आहे, त्याच्यामुळे विजय आमचाच होईल. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक वीस मध्ये चांगल्या लीडने निवडून येईल.
संजूभाऊ सावकारे यांनी या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आमच्या या वीस प्रभागामध्ये संपूर्ण मतदारांमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे, कारण आमच्या संपूर्ण प्रभागामध्ये नितीन भाऊ यांच्या माध्यमातून संपूर्ण प्रभागामध्ये रोडाचे अत्यंत भुसावळमधील चांगल्या क्वालिटीचे रोड या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण जर या शहरामध्ये आपल्या प्रभागामध्ये जर फिरलात तर जणू काही एखाद्या दु-, दुसऱ्या शहरामध्ये येऊन चौपाटीवर फिरतोय की काय अशा प्रकारचा अनुभव लोकांना येतो. त्याच्यामुळे संध्याकाळचं वातावरण अत्यंत जनतेमध्ये उत्साहाचं असतं, आनंदाचं असतं आणि आम्हाला खात्री आहे की तिघही सीट आमच्या भरघोस मताने निवडून येतील, यामध्ये आप कुठलीही शंका नाही.
गेल्या वेळेस झालेल्या निवडणुकीत ज्या उमेदवारांना पंचशील नगरने निवडून दिलेलं होतं त्यामध्ये खूप त्रुट्या निर्माण झाल्या होत्या, परंतु मीना मीनाक्षीताई धांडे यांच्या नेतृत्वामध्ये जो विकास झालेला आहे प्रभाग क्रमांक वीसचा, तो खरोखर उल्लेखनीय आणि इथल्या जनतेला तसाच विकास येणाऱ्या पाच वर्षामध्ये सुद्धा पाहिजे. त्याकरिता प्रभाग क्रमांक वीस मधील जनता नेहमी मीनाक्षीताई धांडे आणि सीमाताई नरवाडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी.
भाऊ, अनेक विरोधक समोर आहेत, दणदहाटके सुद्धा असतील आणि अनेक विरोधक उभे आहेत. कसे हे समोर जाणार आहे सर्व चित्र?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक पैशाला कमी परंतु कामाला जास्त महत्व देतील आणि आपल्या जनतेला विकास पाहिजे, त्यामुळे विकासाला बघून सर्व लोक मीनाक्षीताईंना आणि सीमाताईंना निवडून देतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.